नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये आजची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर पहा, हेडलाईन बघू शकता, उशिरा सुरू झालेल्या पोलीस भरती प्रक्रियेमुळे वयोमर्यादा ओलांडली. आणि आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, काल आझाद मैदान येथे आपलं आंदोलन झालेलं आहे आणि त्यामध्ये काय झालं नेमकं ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले असतील पोलीस भरतीची, त्यांनी काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे ही सिरीज आपण सुरू करतो आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला आपली मदत करायची आहे. तुमचा भरलेला फॉर्म या नंबरवर पाठवायचा विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट करणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे. तर शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमचा फॉर्मचा फोटो काढून. ठीक आहे, तर तुम्ही जर मदत कराल तर विद्यार्थी मित्रांनो पुढचे विद्यार्थी तुमची विद्या मदत करणार आहे. कारण की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले हे माहिती जर तुम्हाला पडलं तर तुम्हाला हे माहिती होईल की नेमकं कॉम्पिटिशन किती आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुम्ही ज्या घटकामध्ये फॉर्म भरलेला आहे, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे. तर सर्वांनी पाठवायचा विद्यार्थी मित्रांनो, सर्व काही तुमचे फोटो, नाव वगैरे सिक्युरिटी ठेवली जाईल विद्यार्थी मित्रांनो. फक्त तुमचा अर्ज क्रमांक आणि जो निवडलेला घटक आहे तोच दाखवण्यात येईल. तर पहा बातमी बघा, उमेदवार नाराज, सामान्य प्रशासन विभागाच्या मार्च दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार संधी देण्याची मागणी. उशिरा सुरू झालेल्या पोलीस भरती प्रक्रियेमुळे वयोमर्यादा ओलांडली, पन्नास हजार इच्छुकांना बसणार फटका. वयोमर्यादेत अपात्र ठरलेल्या जळगाव जिल्ह्यात आहेत सुमारे तीन हजार उमेदवार. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, फक्त जळगाव जिल्ह्यातच नाही तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये जवळपास इतके विद्यार्थी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पकडले तर पहा फक्त जळगावमध्येच तीन हजार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो जे मोठे मोठे जिल्हे आहे, उदाहरणार्थ नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यानंतर पुणे, ठाणे वगैरेमध्ये किती विद्यार्थी हे अपात्र ठरत असतील. तर पहा, राज्यात सध्या सुरू असलेल्या शिपाई भरतीसाठी वयोमर्यादेमुळे राज्यभरात सुमारे पन्नास हजार ते साठ हजार तर जळगाव जिल्ह्यातील तीन हजार अपात्र ठरत आहे. मुळात शासनाने भरतीची जाहिरात काढताना एक वर्ष उशीर केल्याने याचा उमेदवारांना भुर्दंड बसू नये त्यासाठी एक वर्ष संधी द्यावी या मागणीसाठी शेकडो उमेदवारांनी मुंबईत आझाद मैदानावर आंदोलन सुरू केले आहे. बघू शकता कालचा फोटो आहे. या या जळगाव जिल्ह्यातील ऐंशी उमेदवार सहभागी झाले आहेत. तर दुसरीकडे काही उमेदवारांनी संधी मिळवण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले आहे. या सामान्य प्रशासन विभागाने मार्च दोन हजार तेवीसमध्ये काढलेल्या अध्यादेशाचा आधार घेत भरतीची संधी देण्याची मागणी उमेदवारांनी केली आहे. तर पहा, अध्यादेशानुसार कोरोना काळात सदोष मागणी पत्रे किंवा मागणी पत्र न पाठवणे, त्यामुळे अनेक पदांच्या भरतीसाठी पुरेशा जाहिराती प्रसिद्ध झालेल्या नाही. त्यामुळे वयोमर्यादा ओलांडलेल्या अनेक उमेदवारांनी परीक्षेला बसण्याची संधी गमावलेली. उमेदवारासाठी वयोमर्यादेची अट खुल्या आरक्षित प्रवर्गासाठी दोन ते पाच वर्षांनी शिथिल करण्यात आली होती. या अध्यादेशाचा आधार घेत पोलीस शिपाईसाठी एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी जाहिरात निघाल्या दोन ते पाच वर्ष वयोमर्यादा शिथिल असणार आहे. हा नियम या पोलीस भरतीलाही लागू करण्याची मागणी उमेदवारांमधून होत आहे. गेल्या सहा महिन्यापासून भरती प्रक्रियेसाठी पाठपुरावा करीत असून लवकर पोलीस भरती करण्याची मागणी केल्याचे या पत्रात नमूद केले आहे. दरम्यान प्रशासन दखल प्रशासनाने दखल घेऊन इच्छुकांना न्याय देण्याची मागणी होत आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, वय वाढवून द्यावे. दोन हजार एकोणीसपासून बँड पथक, कारागृह, पोलीस शिपाई भरती झाली नाही. छत्र छत्तीसगडमध्ये पाच वर्ष, राजस्थानमध्ये चार वर्ष, उत्तर प्रदेश व केंद्रीय बोर्डाने तीन वर्षे वय वाढवून दिली आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने उमेदवारांच्या हिताचा निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. तर पहा, दोन हजार सोळापासून किती भरती झालेली आहे? तर सोळामध्ये त्रेचाळीसशे, सतरामध्ये सतराशे सतरा, अठरामध्ये बत्तीसशे सत्याऐंशी, एकोणवीसमध्ये सदोतीसशे सत्तावन्न आणि दोन हजार एकवीसमध्ये अठराशे सॉरी अठरा हजार तीनशे एकतीस म्हणजे मागच्या वर्षी झालेली भरती आणि चोवीसमध्ये सुरू असलेली सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी भरती. तर पहा, दोन हजार एकवीस बावीसनुसार वय गणना करावी अशी मागणी होता विद्यार्थी मित्रांनो. पोलीस पोलीस भरतीची जाहिरात एकतीस डिसेंबर पूर्वी निघणे अपेक्षित असतानाही जाहिरात फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये काढण्यात आली. या तीन महिन्यात अनेक उमेदवारांनी कमाल वयोमर्यादा ओलांडलेली आहे. जाहिरात वेळेत प्रसिद्ध झाली असती तर सामान्य प्रशासन विभागाच्या आदेशानुसार संबंधित उमेदवारांना या निर्णयाचा लाभ झाला असता. त्यामुळे या भरती प्रक्रियेसाठी एकवीस बावीसनुसार वय गणना करावी किंवा वयोमर्यादा ओलांडणाऱ्यांना एक संधी द्यावी अशी मागणी उमेदवारांकडून केली जात आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, एक संधी द्यायलाच पाहिजे अशी सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर आता बघूया नेमका केव्हापर्यंत याबद्दल काही अपडेट येते. तर अपडेटमध्ये राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.